छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर परिसरात धारदार कोयता बाळगून परिसरामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगाराला जवाहरनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. शिवाय त्याच्याकडून चौदा इंच लांबीचा लोखंडी धारदार कोयता जप्त करण्यात आला आहे. शेख आदिल शाहरुख शेख असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्यावर यापूर्वी लुटमारी, घरफोडी, चोरी असे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
पोलीस स्टेशन अ, जवाहरनगरच्या हद्दीमध्ये अ, हातामध्ये कोयता घेऊन अ, जे रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आदिल अ, नावाचा, अ, त्याने अ, म्हणजे अ, त्रिमूर्ती चौक अ, किंवा अ, सिग्मा ग्राउंड वगैरे अशा गारक्या परिसरामध्ये, डीमार्ट वगैरे ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आम्ही अ, त्याचा शोध घेऊन अ, त्याला अटक केलेला आहे आणि सध्याला तो एम सी आर झालेला आहे. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे दो गुन्हे दाखल आहेत. योग्य ती कायदेशीर कारवाई पुढे चालू आहे.